ओम श्री दुर्गायै नमः. एकादशो अध्याय. देवतांकडून देवीची स्तुती व देवीकडून देवतांना वरदान. ध्यान. ओम. मी भुवनेश्वरी देवीचे ध्यान करतो. तिची अंगकांती प्रभातसमयीच्या सूर्यासमान आरक्तवर्ण आहे. तिच्या मस्तकावर चंद्रकोरीने युक्त सुशोभित असा मुकुट आहे. तिचे स्तन पुष्ट आहे. तिला तीन नेत्र आहेत. तिच्या मुखावर नेहमी मंदस्मित असते. तिने आपल्या दोन हातात पाश आणि अंकुश ही आयुधे व अन्य दोन हातात वरद आणि अभय या मुद्रा धारण केल्या आहेत. ओम. मेधा ऋषी सुरथाला म्हणाले, हे राजा, त्या ठिकाणी देवीने दैत्यांचा महानायक असलेल्या शुंभाचा वध केल्यावर इंद्रादी सर्व देव अग्नीला पुढे करून त्या कात्यायनीचे स्तवन करू लागले. त्या समयी अभीष्टप्राप्ती झाल्यामुळे त्यांच्या प्रफुल्लित मुखकमळांच्या प्रकाशाने दिशा उजळून निघाल्या होत्या. देव म्हणाले, हे शरणागतांची आर्तता, दुःखपीडा हरण करणाऱ्या देवी, तू आमच्यावर प्रसन्न हो. हे अखिल जगताच्या माते, प्रसन्न हो. हे विश्वेश्वरी, या विश्वाचे रक्षण कर. हे देवी, तूच या चराचर जगताची स्वामिनी आहेस. हे देवी, तूच या जगाचा एकमेव आधार आहेस, कारण पृथ्वीरूपाने तूच स्थित आहेस. तू जलरूपात स्थित राहून सर्व जगाला तृप्त करतेस. तुझा प्रभाव खरोखरच अनुल्लंघनीय आहे. हे देवी, तू अपार सामर्थ्ययुक्त वैष्णवी शक्ती आहेस. तू विश्वाचे बीज आहेस. तू परामाया आहेस. हे संपूर्ण विश्व तूच मोहित केलेले आहेस. तू प्रसन्न झालीस तर या भूलोकीस मोक्षप्राप्ती होते. हे देवी, या जगातील सर्व विद्या, सर्व कला व सर्व स्त्रिया ही तुझीच भिन्न भिन्न स्वरूपे आहेत. हे अंबिके, या विश्वाला तू एकटीनेच व्यापले आहे. तू स्तवनयोग्य सर्व वस्तूंच्या पलीकडची म्हणजे स्तवनापलीकडची अशी परावाणी आहेस. तुझी स्तुती आम्ही काय करणार? हे देवी, सर्वस्वरूपिणी व भक्तांना स्वर्ग आणि मोक्ष देणारी या शब्दात तुझे स्तवन केलेले आहे. तुझ्या स्तुतीसाठी याहून श्रेष्ठ वचने काय असू शकतात? सर्व लोकांच्या हृदयात बुद्धिरूपाने स्थित असणाऱ्या आणि सर्व मोक्ष प्रदान करणाऱ्या हे नारायणी, तुला नमस्कार असो. हे कला काष्ठादी रूपांनी कर्म क्रमशः परिणाम देणाऱ्या आणि विश्वाचा संहार करण्यासाठी समर्थ असणाऱ्या नारायणी, तुला नमस्कार असो. हे नारायणी, तू सर्व प्रकारे मंगल करणारी मंगलमयी आहेस. तू शुभ कल्याण करणारी शिवा आहेस. तू धर्म अर्थादी सर्व पुरुषार्थ साधून देणारी आहेस. शरणागतांचे रक्षण करणाऱ्या हे त्रिनेत्रधारिणी गौरी, तुला नमस्कार असो. हे नारायणी, तू सृष्टीची उत्पत्ती, स्थिती, लय करणारी शक्ती आहेस. तू सनातन आहेस. तू तिन्ही गुणांचा आधार आहेस. तू सर्व गुणमयी आहेस. तुला नमस्कार असो. शरण आलेल्या दीनपीडितांच्या रक्षणासाठी तत्पर असलेल्या आणि सर्वांची आर्तता दूर करणाऱ्या देवी नारायणी, तुला नमस्कार असो.
ब्रह्माणीचे रूप धारण करून हंस जोडलेल्या विमानात विराजमान असलेल्या आणि कमंडलूतील मंत्रोक्त जल दर्भाने शत्रूंवर सिंचन करणाऱ्या देवी नारायणी, तुला नमस्कार असो. त्रिशूल, अर्धचंद्र व महासर्प धारण करणाऱ्या आणि माहेश्वरी रूपाने महानंदीवर आरूढ झालेल्या नारायणी, तुला नमस्कार असो. मयूर आणि कुक्कुटांनी वेढलेल्या, हाती महाशक्ती धारण करणाऱ्या आणि निरागस असे कौमारी रूप धारण करणाऱ्या नारायणी, तुला नमस्कार असो. शंख, चक्र, गदा व शार्ङ्ग धनुष्य ही श्रेष्ठ आयुधे धारण करणाऱ्या आणि वैष्णवीचे रूप घेतलेल्या नारायणी, तू प्रसन्न हो, तुला नमस्कार असो. हातामध्ये भयंकर महाचक्र धारण करून आपल्या सुळ्यांवर पृथ्वी उचलून धरणाऱ्या वाराही रूपातील कल्याणमयी नारायणी, तुला नमस्कार असो. अत्यंत उग्र भयावह असे नृसिंह रूप धारण करून दैत्यांच्या वधाचा उद्योग करणाऱ्या आणि त्रिभुवनाचे रक्षण करण्यास नित्यसिद्ध असणाऱ्या नारायणी, तुला नमस्कार असो. मस्तकावर किरीट व हातात महावज्र धारण करणाऱ्या, सहस्रनेत्रांनी देदीप्यमान दिसणाऱ्या आणि वृत्रासुराचे प्राणहरण करणाऱ्या ऐंद्री नारायणी, तुला नमस्कार असो. दैत्यांच्या प्रचंड सैन्याचा नाश करणाऱ्या आणि भीषण स्वरूप धारण करून कर्कश गर्जना करणाऱ्या शिवदूती स्वरूपातील नारायणी, तुला नमस्कार असो. दाढांमुळे विकराळ मुखाची वाटणारी, नरमुंडांच्या माळेने विभूषित आणि मुंड दैत्यांचा वध करणारी चामुंडा स्वरूपिणी नारायणी, तुला नमस्कार असो. लक्ष्मी, लज्जा, महाविद्या, श्रद्धा, पुष्टी, स्वधा, ध्रुवा, महारात्री व महाअविद्या स्वरूपिणी नारायणी, तुला नमस्कार असो. मेधा, सरस्वती, श्रेष्ठा, भूती, ऐश्वर्यरूपिणी, बाभ्रवी, पार्वती, तामसी, नियता व ईश ईशास्वरूपिणी नारायणी, तू आमच्यावर प्रसन्न हो, तुला नमस्कार असो. हे सर्वस्वरूपा, सर्वेश्वरी आणि सर्वशक्तिशालिनी अशा दिव्यरूपिणी दुर्गे देवी, तू आमचे भयांपासून रक्षण कर, तुला नमस्कार असो. हे कात्यायनी, तीन नेत्रांनी खुलून दिसणारे तुझे सौम्य मुख सर्व प्रकारच्या भयांपासून आमचे रक्षण करो, तुला नमस्कार असो. हे भद्रकाली, प्रखर ज्वालांमुळे विकराळ वाटणारा, अत्यंत भीषण आणि समस्त दैत्यांचा संहार करणारा तुझा त्रिशूल भीतीपासून आमचे रक्षण करो, तुला नमस्कार असो. हे देवी, जी आपल्या निनादाने सर्व जगाला व्यापून दैत्यांचे तेज नष्ट करते, ती तुझी दिव्यघंटा माता जशी स्वपुत्रांचे रक्षण करते तसे पापांपासून आमचे रक्षण करो. हे चंडिके, दैत्यांचा रक्त आणि मेदाने माखलेले आणि तुझ्या हातात शोभून दिसणारे तेजस्वी खड्ग आमच्या कल्याणासाठी असो आणि आम्ही तुला नमस्कार करतो. हे देवी, तू संतुष्ट झाली असता सर्व रोगांचा नाश करतेस आणि तीच तू कोपाविष्ट झाली असता सर्व इच्छित कामनाही नष्ट करतेस. तुझ्या आश्रयास आलेल्या लोकांवर आपत्ती येत नाही, इतकेच काय, तुझ्या आश्रयास असलेले लोक इतरांना आश्रय देण्यास योग्य होतात.
हे देवी अंबिके, तू स्वतः एकमूर्ती असूनही आपले स्वरूप अनेक भागांमध्ये विभक्त करून नाना प्रकारच्या रूपाने आज या धर्मद्रोही महादैत्यांचा जो संहार केलास तो तुझ्याशिवाय दुसरा कोणी करू शकेल? विद्यांमध्ये, शास्त्रांमध्ये आणि विवेकरूपी प्रकाश देणाऱ्या आदिवाक्यांमध्ये तुझ्याशिवाय अन्य कोणाचे वर्णन आहे? तसेच विद्या, शास्त्रे व महावाक्ये साह्यास असूनही या विश्वाला अज्ञानमय घोर अंधकाराने परिपूर्ण भरलेल्या अशा ममतारूपी दरीत निरंतर भटकंती करावयास लावणारी तुझ्याशिवाय अन्य कोणती शक्ती आहे? हे देवी, जेथे राक्षस व जहाल विषारी नाग आहेत, जेथे शत्रूंच्या व लुटारूंच्या टोळ्या आहेत, तसेच ज्या ठिकाणी वणवा पेटलेला आहे तेथे आणि समुद्रामध्ये संकटात असताना उपस्थित राहून तू विश्वाचे रक्षण करतेस. हे विश्वेश्वरी, तू विश्वाचे पालन करतेस. तू विश्वात्मिका आहेस, म्हणून या विश्वाला धारण करतेस. तू भगवान विश्वनाथालाही वंदनीय आहेस. जे लोक तुझ्यासमोर भक्तीने नम्र होतात ते संपूर्ण विश्वाला आश्रय देणारे आहेत. हे देवी, तू आमच्यावर प्रसन्न हो. या समयी दैत्यांचा वध करून तू ज्याप्रमाणे आमचे रक्षण केलेस त्याप्रमाणे शत्रुभयापासून आमचे नेहमी रक्षण कर. सर्व जगातील पातके व उत्पात यांच्यामुळे उद्भवणाऱ्या रोगादी घोर उपद्रवांचा कायमचा निपात कर. विश्वाची आर्तता दूर करणाऱ्या देवी, आम्ही तुझ्यासमोर विनम्र आहोत. तू आमच्यावर प्रसन्न हो. हे त्रैलोक्यात वास करणाऱ्या सर्वांनाच पूजनीय असणाऱ्या देवी, तू सर्व लोकांना वरदायिनी हो. देवी म्हणाली, हे देवगणांनो, मी वर देण्यास उत्सुक आहे. तरी तुमच्या मनात जी इच्छा असेल तो वर मागा. जगाला उपकारक असा वर मी अवश्य देईन. देव म्हणाले, हे सर्वेश्वरी, याचप्रमाणे त्रिभुवनातील समस्त बाधांचे निवारण कर आणि आमचा आमच्या शत्रूंचा संहार करीत राहा. देवी म्हणाली, हे देवांनो, वैवस्वत मन्वंतरातील अठ्ठाविसाव्या युगात शुंभ आणि निशुंभ नामक दोन अन्य महादैत्य पुन्हा उत्पन्न होतील. त्यावेळी मी नंदगोपाच्या घरी यशोदेच्या पोटी जन्म घेऊन विंध्याचलावर वास करेन आणि त्या दोघांना ठार मारेन. मी पुन्हा अतिशय भयानक रूपाने भूलोकी अवतीर्ण होऊन वैप्रचित दानवांचा वध करीन. त्या वैप्रचित नामक भयंकर महादैत्यांना भक्षण करताना माझे दात डाळिंबाच्या फुलांसारखे लालेलाल होतील. तेव्हा माझी स्तुती करताना स्वर्गस्थ देवता आणि मृत्युलोकातील मानव मला सातत्याने रक्तदंतिका असे संबोधतील. त्यानंतर शंभर वर्षे दुष्काळ पडून पाण्याचा अभाव निर्माण झाल्यावर मुनिजनांनी स्तवन करताच मी पृथ्वीवर स्वयंभू प्रकट होईन. त्या समयी मी शतनेत्रांनी मुनींचे अवलोकन करीन. तेव्हापासून लोक शताक्षी नावाने माझी महती गातील. हे देवांनो, त्या समयी पुन्हा पर्जन्यवृष्टी होईपर्यंत मी आपल्या देहातून उत्पन्न झालेल्या शाकपत्रांनी सर्व लोकांचे भरणपोषण करून त्यांच्या प्राणांचे रक्षण करीन. तेव्हा शाकंभरी या नावाने माझी पृथ्वीवर ख्याती होईल. त्याच वेळी मी दुर्गम नामक महादैत्याचा वध करीन. त्यामुळे मी दुर्गादेवी या नावाने प्रख्यात होईन. मग मी पुन्हा हिमालयात भीषण स्वरूप धारण करून मुनींच्या रक्षणासाठी राक्षसांना भक्षण करीन. तेव्हा सर्व मुनिजन नतमस्तक होऊन माझी स्तुती करतील. तेव्हा मी भीमादेवी नावाने विख्यात होईल. जेव्हा अरुण नामक दैत्य तिन्ही लोकांना भयंकर त्रास देईल, तेव्हा मी त्रैलोक्याच्या हितासाठी सहा पायांच्या असंख्य भ्रमरांचे रूप धारण करून त्या महादैत्याचा निःपात करीन. त्यावेळी लोक भ्रामरी या नावाने माझे सर्वत्र स्तवन करतील. अशा प्रकारे या विश्वात जेव्हा जेव्हा दानवी बाधा उपस्थित होतील, तेव्हा तेव्हा अवतार घेऊन मी शत्रूंचा संहार करीन. याप्रमाणे श्री मार्कंडेय पुराणांतर्गत सावर्णिक मन्वंतरातील देवी महात्म्यामधील देवी स्तुती नावाचा अकरावा अध्याय पूर्ण झाला.